नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर मंडळी, आज मी बनवलेलं आहे वांग्याचं भरीत. सहसा भरीत बनवणं सगळ्यालाच येतं, परंतु बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. त्याचप्रमाणे माझ्या पद्धतीने मी आज बनवलेलं आहे. तर सुरू करूयात. इथे मी वांगी घेतलेली आहेत. सहसा ते भरितासाठी वांगी लागतात, ते मोठे वांगे माझ्याकडे नव्हते, त्यामुळे मी रेग्युलरचेच वांगे घेतलेले आहेत. त्या मोठ्या वांग्यांना काय म्हणतात त्यांचं नाव एक वेळेस कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपण रेग्युलरचे वांगे घेतलेले आहेत, त्यांना कट करून घ्यायचं आहे. आधी बघून घ्यायचं वांगी किडकी आहेत की नाहीत. वरून सगळीकडून जर कुठे छिद्र वगैरे असेल तर मग ते वांगं घ्यायचं नाही, कारण ते अर्थातच किडलेलं असेल मधून. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे बघून घ्या आणि नंतर मग एक छोटंसं कट मारून त्यामध्ये आपल्याला लसण घालून घ्यायचं आहे आणि सगळीकडून तेलाने कोट करून घ्यायचं आहे. थोडं हलक्या हाताने तेल लावून घ्यायचं आहे. असं एक जाळी ठेवलेली आहे, त्यावर वांगे आणि टोमॅटो ठेवून आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. तर वरचं सगळं जे आवरण आहे ते चांगल्या प्रकारे भाजलं जावं तोपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खालच्या बाजूने एक वेळेस दोन वेळेस पलटून घ्यायचं आहे आणि सगळीकडून व्यवस्थित त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सहसा जर गावाकडे आपण हे बनवली तर चुलीमध्ये वांगी, कांदा आणि टोमॅटो हे भाजून मस्तपैकी असं भरीत तर खूप छान लागतं. पण आपल्याकडे आता चूल कुठे राहणार ना असं, त्यामुळे मग आपण हे गॅसवरच भाजलेलं आहेत आणि मस्तपैकी भाजून झालेले आहेत. आता त्यावरची सगळी साल काढून घेऊयात, जे करपलेलं आहे ते सगळं काढून घेऊयात. आणि बघू शकता एकदम वाफाळती आहेत आणि गरम गरम अशी वाफ आतमधून निघते आहे. वरची साल ही व्यवस्थित काढून घेतलेली आहे. त्याची सगळी जी देठं आहेत तेही कट करून बाजूला काढून घेऊयात आणि याला एकदम बारीक असं कट करून घेऊयात. सहसा याला कट करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण ते आधीच आतमधून व्यवस्थित शिजली गेलेली आहेत. फक्त थोडंसं मॅश केल्यासारखं आपल्याला करायचं आहे, जेणेकरून त्याला एक स्ट्रक्चर येईल असं स्मूद असं भरितासारखं यासाठी. आणि आता टोमॅटोही तसाच आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. दोन्ही एक जीव करून घेऊयात. लसूणही त्यामध्ये आलेला तोही बारीक कट करून घेतलेला आहे आपण. टोमॅटो पण त्याबरोबर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि आपण वांगं एकजीव करून घेतलेला आहे. इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. साधारण 2 ते 3 पळ्या तेल बस होईल. त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून घेतलेलं आहे. दोन्ही व्यवस्थित तडतडले. त्यामध्ये लसण हा बारीक कट करून टाकून घ्यायचा आहे. हवं तर पेस्ट करून टाकू शकता, लसण अद्रकाची टाकू शकता. इथे मी फक्त लसण वापरला आहे. कांदा टाकून घेऊयात. इथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला, ज्यात आपण कांदा परतलेला दाखवलेला तो कट झालेला आहे. सो त्यामध्ये आता आपण भेंडी 4 भागामध्ये कट करून बारीक अशी चिरून घेतलेली आहे, ती टाकून घेऊयात. मीठ आताच टाकायचं नाही, व्यवस्थित भेंडीमधला जो चिकटपणा आहे तो निघून जावा, त्यानंतर मग आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता बघू शकता चांगल्या प्रकारे वाफून घ्यायची आहे भेंडी. नंतर मग आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकूयात रंगासाठी, रंग छान येईल त्यासाठी. हळद टाकून एक वेळेस परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट त्याचबरोबर गरम मसाला दोन्ही टाकून घ्यायचा आहे. आधी आपण गरम मसाला टाकल्यानंतर लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता, अथवा त्याचबरोबर लाल तिखटाऐवजी तुम्ही त्यामध्ये हिरव्या मिरच्याही वाटून टाकू शकता भाजून. आणि आता त्यामध्ये आपण टाकलेला आहे मेथीची भाजी बारीक कट करून टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण जो वांगा आणि टोमॅटो कट करून घेतलेला तोही त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आता. आणि जर तुमच्याकडं कांद्याची पात असेल, माझ्याकडं नव्हती त्यामुळे मी टाकलेली नाही, जर असेल तर आवर्जून टाका, कारण त्याचा ते मिसळल्यामुळे भरिताला जो स्वाद येतो तो एकदम वरच्या लेवलचा असतो. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालेलं आहे आणि मस्तपैकी असं आपलं हे भरीत बनवून तयार झालेलं आहे. सो 1-2 मिनिट आपल्याला त्याला वाफून घ्यायचं आहे. झाकून ठेवूया 1-2 मिनिटे, नंतर मग आपण त्याला काढून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, एक वेळेस मिक्स करून घेऊयात आणि थोड्या वेळासाठी वाफूया, जेणेकरून जो मसाला आपण टाकलेला आहे त्याचा सुवास त्यामध्ये व्यवस्थित उतरावा त्यासाठी. आता एक परतून झालेला आहे, मस्त 2 मिनिटेही वाफून झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. तर मंडळी, बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर हे गरमागरम असं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.